श्री स्वामी समर्थ. आज विहाला खायचा होता डोसा, त्यामुळे विहाच्या आजीने रात्रीच भिजत घातलं होतं तांदूळ आणि बारीक करायचं काम माझ्याकडे होतं. त्यामुळे मी सकाळी उठल्यानंतर तांदूळ बारीक करतो. जास्त मोठं नाही, बारीक नाही, मीडियम तांदूळ बारीक करून घेतलं. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही जाणार होतो बारशाला, त्यासाठी आम्ही निघालो. घरापासून लांब नाही, जवळच आहे. विहाने आणि विहाच्या आजीने शॉर्टकट रस्ता काढला होता, तिथूनच आम्ही गेलो. तिथं गेलो तोपर्यंत बारशाची तयारी चालूच होती. बाळाचं नाव ठेवलं होतं देवांश. जेवण वगैरे करून घरी जाण्यास निघालो. घरी गेल्यानंतर अद्विक आणि विहा झोपले होते. त्यानंतर अद्विकला थोडा खोकला झाला होता, त्यामुळे आम्ही गावातच हॉस्पिटलला गेलो. अद्विक डॉक्टरांकडून शांतपणे तपासून घेत होता. त्यानंतर विहाला कधी एकदाचा डोसा खातोय असं झालं होतं. विहाची मामी विहाला डोसा बनवून देत होती.
विहा, डोसा कोणी बनवलाय?
मामीनं सगळं सगळं चटणी डोसा.
होय, तुला आवडतोय?
आवडते.
या खायला म्हणून.
खायला.
लाईक करा, लाईक करा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, शेअर करा.
कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.